नमस्कार मंडळी, केंद्र राज्य संबंधांमधला पुढचा टॉपिक आपण बघणार आहोत, तो आहे केंद्र आणि राज्यांमध्ये कर महसुलाची विभागणी. आपल्याला माहीत आहे की महसुलाचे दोन मुख्य प्रकार असतात, एक कर महसूल आणि दुसरा करेतर महसूल, राईट. आता याच्या बाबतीत आपल्याला GST लागू झाल्यानंतर बरेच काही बदल झालेले आहेत, त्याच्यामुळे GSTशी संबंधित फक्त काही महत्त्वाच्या बाबी बघायच्या आहेत. एक लक्षात घ्या की GST हा मुळात अर्थशास्त्राचा विषय आहे, पण त्याचबरोबर GST हा पूर्ण भारतातला एकच टॅक्स असल्यामुळे आणि याच्यामध्ये केंद्र आणि राज्यांचे अनेक टॅक्स सबझ्यूम म्हणजे समाविष्ट झालेले असल्यामुळे आणि या टॅक्सचं वितरण केंद्र आणि राज्यांमध्ये होत असल्यामुळे याचा पॉलिटीशी म्हणजे राज्यघटनेशी थोडाफार संबंध येतो, राईट. सो आपण इथे GSTचा फक्त तो भाग बघणार आहोत की ज्याचा संबंध पॉलिटीशी, ओके, म्हणजे राज्यशास्त्राशी आहे. ठीक आहे. पहिला मुद्दा म्हणजे 101वा घटना दुरुस्ती कायदा याच्याने GST प्रणाली लागू करण्यात आली. 2016 मध्ये हा झाला, 17 पासून लागू झाला GST. Okay, so 101वा घटना दुरुस्ती कायदा, 101st Constitution Amendment Act, याच्यामध्ये कलम 246A याच्यानुसार केंद्र आणि राज्यांना GST संदर्भात कायदे करण्याचा अधिकार प्रदान करण्यात आला. लक्षात घ्या, नॉर्मल सिच्युएशनमध्ये काय होतं, नॉर्मल सिच्युएशनमध्ये आपल्याला माहिती आहे की जी सातवं परिशिष्ट आहे किंवा त्याच्यामध्ये तीन याद्या आहेत, बरोबर, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. तर नॉर्मली समवर्ती सूचीमध्ये असे विषय असतात की ज्याच्यावर केंद्र पण कायदे करू शकतं आणि राज्य पण कायदे करू शकतं. मात्र GSTच्या बाबतीत असं करण्यात आलेलं आहे की जे कलम 246A आहे, 246A राज्यघटनेमध्ये समाविष्ट केलं गेलेलं, त्याच्यामध्ये कलमामध्येच लिहिलेलं आहे की वस्तू आणि सेवा कर यांच्या संदर्भात केंद्र आणि राज्य हे कायदे करू शकतात. मात्र जिथे वस्तू किंवा सेवा किंवा दोन्ही यांचा पुरवठा हा आंतरराज्यीय व्यापारासंदर्भात होत असेल तिथे फक्त संसद कायदे करू शकतं. म्हणजे काय, याचं कारण असं बघा की भारतामध्ये संपूर्ण जर भारत घेतला तर त्याच्यामध्ये वस्तू आणि सेवा यांचं आदानप्रदान चालू असतं, राईट. वस्तू विकल्या जातात, वस्तू खरेदी केल्या जातात, सेवा विकल्या जातात, सेवा खरेदी केल्या जातात. ओके, सेवा म्हणजे काय, उदाहरणार्थ बँकिंग सेवा असेल, समजा एखादी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल तर ती बँकिंग सेवा देते, राईट. तर ती एक प्रकारे सेवा विकत असते आणि ते बँकेचे ग्राहक सेवा खरेदी करत असतात. एखादा इन्शुरन्स एजंट असतो, तो इन्शुरन्सची सेवा देत असतो, एखादा ग्राहक ती सेवा खरेदी करत असतो. एखादा सल्लागार असेल, कर सल्लागार असेल तर तो करासंबंधी सल्ला देण्याची सेवा विकत असतो, एखादा क्लायंट ती सेवा खरेदी करत असतो. ओके, सो वस्तू आणि सेवा यांचं आदान प्रदान, खरेदी विक्री चालू असते, राईट. आता या खरेदी विक्रीवर वस्तू आणि सेवांच्या खरेदी विक्रीवर GST आहे. ओके, आणि त्याच्यावर कर लावण्याचा अधिकार, GST संबंधी कायदे करण्याचा अधिकार हा केंद्राला पण देण्यात आलेला आहे, राज्यांना पण देण्यात आलेला आहे 246A नुसार. मात्र आता बघा, ही वस्तू आणि सेवांची खरेदी विक्री आदान प्रदान ही दोन प्रकारे होऊ शकते. समजा आपण महाराष्ट्रामध्ये आहोत तर महाराष्ट्रामध्येच एखाद्या वस्तूची खरेदी होणे आणि विक्री होणे हे फक्त महाराष्ट्राच्या आत झालं, महाराष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या आत. एखादी सेवा विकली गेली आणि खरेदी केली महाराष्ट्राच्या आतच, तर हे सगळं महाराष्ट्राच्या आत झालं. याच्या संबंधी तर राज्य कायदे करू शकतं. मात्र जर वस्तू आणि सेवांची यांचा पुरवठा हा आंतरराज्यीय व्यापारासंदर्भात, म्हणजे आंतरराज्यीय म्हणजे काय, एकापेक्षा जास्त राज्यांमध्ये, म्हणजे वस्तू आणि सेवांची खरेदी विक्री किंवा पुरवठा आदान प्रदान हे आंतरराज्यीय पद्धतीने म्हणजे एकापेक्षा दोन जास्त राज्यांच्या मध्ये होत असेल तर त्याच्या संदर्भात राज्य कायदा करू शकणार नाही, त्याच्या संदर्भात केंद्रच कायदा करू शकेल. साहजिकच आहे, समजा महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये जर काही वस्तूंची सेवा आदान प्रदान होत असेल किंवा वस्तूंची किंवा सेवांचा आदान प्रदान होत असेल, खरेदी विक्री होत असेल, जिथे वस्तू किंवा सेवा या बॉर्डर क्रॉस करतात तिथे महाराष्ट्र कसं काय कायदे करू शकेल किंवा नुसतं कर्नाटक कसं काय कायदे करू शकेल. सो जिथे एकापेक्षा जास्त राज्यांच्या मध्ये आंतरराज्यीय व्यापार होतो तिथल्या संदर्भात जो कायदा करण्याचा अधिकार आहे तो फक्त संसदेला आहे, राज्यांच्या विधिमंडळांना नाही. Okay, right. काही वस्तूंच्या बाबतीत GST लागू करण्यात आलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं कुठलं त्याच्यामध्ये आहे पेट्रोल, राईट. तर काही आहेत त्याच्यामध्ये, उदाहरणार्थ क्रूड पेट्रोलियम, पेट्रोल, नैसर्गिक वायू वगैरे वगैरे. इनफॅक्ट तुम्ही बऱ्याच वेळा वर्तमानपत्रांमध्ये वाचत असाल की पेट्रोलला GST मध्ये आणण्यात यावं वगैरे वगैरे. हे काही प्रॉडक्ट्स आहेत की जे सध्या GST मध्ये नाहीत. ओके, आणि भविष्यामध्ये जेव्हा वस्तू व सेवा कर काउन्सिल म्हणजे GST council, कारण ही बघा GST council एक सेपरेटली देण्यात आलेली आहे. आता जेव्हा GST implement झाला तेव्हा कलम क्रमांक 279A मध्ये GST council तयार करण्यात आलेली आहे, जिथे राज्य आणि केंद्र शासनाचे हे बसतात. जेव्हा GST council या बाबतीत शिफारस करेल की हे जे सध्या एक्सेप्शन आहेत क्रूड पेट्रोलियम, पेट्रोलियम नैसर्गिक वगैरे यांना पण GST मध्ये आणण्यात यावं, अशी जर या GST काउन्सिलने रेकमेंडेशन केलं तर भविष्यात ते येऊ शकतात. सध्या मात्र हे काही पदार्थ, ह्या काही वस्तू GST मध्ये नाहीत.
GST काउन्सिलच्या शिफारसीनुसार कायद्याद्वारे केंद्र व राज्यांमध्ये GSTच्या उत्पन्नाचे वाटप होईल. ओके, GST मध्ये काय देण्यात आलं की GST council शिफारस करेल आणि त्यानुसार कायद्याने GSTचा जो हा कर मिळालेला आहे त्याची विभागणी होईल केंद्र आणि राज्यांमध्ये आणि राज्या राज्यांमध्ये. ओके, GST काउन्सिलची स्थापनेची तरतूद आपण बघितलं 279A मध्ये करण्यात आलेली आहे. आता GST हा जो कर आहे, गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, या करामध्ये पूर्वीच्या अनेक केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि राज्यांच्या अप्रत्यक्ष करांना रद्द करण्यात येऊन एकच कर लावण्यात आलेला आहे. ओके, पूर्वी काय होतं की अनेक वेगवेगळे अप्रत्यक्ष कर होते. अप्रत्यक्ष कर म्हणजे काय? अप्रत्यक्ष कर म्हणजे जो कर सरकारी तिजोरीमध्ये भरणारा व्यक्ती वेगळा असतो आणि ज्याच्या खिशातनं जातो तो व्यक्ती वेगळा असतो, त्याला अप्रत्यक्ष कर म्हणतात. आणि प्रत्यक्ष कर म्हणजे भरणारा ज्या ज्या जो भरतो त्याच्याच खिशातनं जातो. उदाहरणार्थ इन्कम टॅक्स. इन्कम टॅक्स समजा माझ्या उत्पन्नावर लागत असेल तर मीच तो भरतो आणि माझ्याच खिशातनं जातो. या उलट GST जो आहे, समजा एखादी वस्तू आपण घेतली बाजारातनं, समजा आपण पेन्सिल बॉक्स जरी घेतला तर त्या पेन्सिल बॉक्सवर पेन्सिल बॉक्सची मूळ किंमत असते, त्याच्यावरचा GST असतो आणि मग टोटल बिल असतं. कुठलीही वस्तू घ्या, समजा एक्स वस्तू आहे, त्याची किंमत आहे 100 रुपये, त्याच्यावर GST समजा 18%, तर GST 18%. स्टेटचा GST वेगळा असेल तर तो वेगळा, समजा 18 18 असेल 36, तर 136 रुपये. हे 136 रुपये जे आहेत हे कोणाच्या खिशातनं जातील? मी जर खरेदी असेल तर माझ्या खिशातनं 136 रुपये गेले. याच्यात मूळ किंमत किती होती? 100 रुपये. त्याच्यावर 36 रुपये काय होता? टॅक्स होता, GST होता, स्टेट GST आणि सेंट्रल GST. मी 136 दिले म्हणजे मी 36 रुपये याच्यातले 136 मधले 36 रुपये हा कर मी दिला. जरी मला समजत नाही की मी कर देतोय, मला वाटतं की मी 136 रुपयाचा पेन्सिल बॉक्स घेतला. अर्थात आता लोकांना कळतं, पण ते पूर्वीचा भाग आहे हा, किंवा ज्यांना अर्थशास्त्र वगैरे माहीत नसतं त्यांच्यासाठी बोलतोय मी. मला काय वाटेल की मी 136 रुपयाचा पेन्सिल बॉक्स घेतला, त्याच्यात मूळ पेन्सिल बॉक्सची किंमत आहे 100 रुपये, 36 रुपये टॅक्स आहेत, मी 136 रुपये दिले म्हणजे या कराचे 36 रुपये माझ्या खिशातनं गेले. पण मी ते 36 रुपये गव्हर्नमेंटला भरले का? नाही. गव्हर्नमेंटला जो भरेल ना तो दुकानदार भरेल. मग दुकानदाराला मी 136 रुपये दिले की काय होईल, दुकानदार 100 रुपये स्वतःकडे ठेवेल आणि 36 रुपये तो गव्हर्नमेंटला भरेल, कारण तो टॅक्स होता, राईट? सो टॅक्स भरला कोणी? गव्हर्नमेंटच्या खात्यात दुकानदाराने, पण तो कोणाच्या खिशातनं गेला? ग्राहकाच्या. ओके, हा फरक असतो. अशा कराला अप्रत्यक्ष कर म्हणतात. सो GST हा अप्रत्यक्ष कर आहे.
आणि या अप्रत्यक्ष करामध्ये पूर्वी जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे म्हणजे केंद्र सरकारचे वेगवेगळे अप्रत्यक्ष कर होते, राज्यांचे वेगवेगळे अप्रत्यक्ष कर होते, अनेक कर एकत्र करून हा एकच कर लादण्यात आलेला आहे. ओके, आता कोणते कोणते कर होते आधीचे की जे आता GST मध्ये टाकून देण्यात आलेले आहेत, म्हणजे आता त्यांचं स्वतंत्र अस्तित्व त्या करांचं नष्ट झालंय, ते GST मध्येच इन्क्लूड होऊन गेलेले आहेत. आधी आपण बघू की जे सेंट्रल गव्हर्नमेंटचे टॅक्सेस होते, इनडायरेक्ट टॅक्सेस, ते कोणते कोणते GST मध्ये समाविष्ट होऊन गेले, म्हणजे आता ते स्वतंत्रपणे लावले जाणार नाहीत. एक म्हणजे केंद्रीय उत्पादन शुल्क म्हणजे सेंट्रल एक्साइज ड्युटी, त्याला सेनवॅट म्हणजे सेंट्रल व्हॅल्यू ॲडेड टॅक्स असे म्हणतात. अतिरिक्त उत्पादन शुल्क म्हणजे ॲडिशनल एक्साइज ड्युटी. त्यानंतर औषधी आणि प्रसाधन पदार्थांवरील उत्पादन शुल्क म्हणजे काय, एक्साइज ड्युटी ऑन मेडिसिनल म्हणजे औषधी आणि प्रसाधने म्हणजे टॉयलेट प्रिपरेशन्स. ओके, त्याच्यानंतर सेवा कर, पूर्वी सर्व्हिस टॅक्स होता बघा सेपरेट, तोही आता GST मध्ये समाविष्ट होऊन गेला. त्याच्यानंतर कापड आणि कापड उत्पादनांवरचा अतिरिक्त उत्पादन शुल्क, नंतर काउंटर व्हेलिंग ड्युटी, CVD म्हणतात याला, काउंटर व्हेलिंग ड्युटी. हे सगळे सेंट्रल गव्हर्नमेंटचे इनडायरेक्ट टॅक्सेस होते की जे आता GST मध्ये समाविष्ट होऊन गेले. त्याच्यानंतर स्टेट गव्हर्नमेंटचे काही टॅक्सेस होते इनडायरेक्ट टॅक्सेस की जे आता GST मध्ये सबझ्युम झाले. कोणते कोणते? राज्यातला मूल्यवर्धित कर म्हणजे state VAT, value added tax, स्टेटमधला value added tax ज्याला आपण पूर्वी सेल्स टॅक्स म्हणायचो. नंतर केंद्रीय विक्री कर म्हणजे सेंट्रल सेल्स टॅक्स, हा दोन राज्यांच्या याच्यातला होता पण राज्याच्या अंडर यायचा, हा जरी नाव सेंट्रल सेल्स टॅक्स असलं तरी, तो पण आता GST मध्ये झाला. चैनींच्या वस्तूंवरील कर म्हणजे लक्झरी टॅक्स, ज्या महाग आणि चैनीच्या वस्तू असतात अशा काही वस्तूंवरचा कर, हा पण पूर्वी राज्याच्या याच्यात होता, तो पण आता GST मध्ये समाविष्ट होऊन गेला. सर्व प्रकारचे प्रवेश कर म्हणजे जेव्हा एखादा माल एखाद्या हद्दीत प्रवेश करतो, उदाहरणार्थ बघा जकात असायची पूर्वी, हा तर तो जकात, असे सर्व प्रकारचे प्रवेश कर. करमणूक कर म्हणजे एंटरटेनमेंट टॅक्स किंवा एंटरटेनमेंट ड्युटी, जाहिरातींवरचा कर, हे सगळे जे कर होते जे स्टेटच्या अंडर यायचे ते पण आता GST मध्ये गेले. आणि मग हे सगळे स्टेटचे राज्यांचे कर गेले तर मग राज्यांना त्याच्या बदल्यात दिलं पाहिजे ना काहीतरी GSTतला भाग, तर ते GST council ठरवतं आणि मग कायद्याने त्याच्यातला भाग हा राज्यांना दिला जातो, राईट. ओके, नेक्स्ट, GST मध्ये समाविष्ट न केलेले कर, न केलेले हे पण महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. मूलभूत आयात निर्यात कर याला म्हणतात बेसिक कस्टम ड्युटी, हा GST मध्ये नाही. पेट्रोल आणि डिझेलवरचा कर हा GST मध्ये नाही, याच्यापूर्वी पण आपण बघितलं बघा. तंबाखू आणि मद्य याच्यावरचा कर, मालमत्तेवरील मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी, आपण जेव्हा रजिस्ट्रेशन करतो बघा एखाद्या प्रॉपर्टीचं, शेताचं, याचं वगैरे, त्याच्यावर लागणारा मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी. इलेक्ट्रिसिटी ड्युटी, वाहन कर, ओके, व्हेकल टॅक्स, मालमत्ता कर, ओके. तर हे कर आहेत की जे GST मध्ये इन्क्लूड करण्यात आलेले नाहीत, म्हणजे हे स्वतंत्रपणे हे घेतले जातात अजूनही. ओके, आता 101व्या घटनादुरुस्तीने सेवा कर रद्द करण्यात आला, आपण बघितलंच आहे, आणि त्यासाठी कलम 268A आणि केंद्र सूचीतली 92C ही नोंद रद्द करण्यात आली. याचं कारण काय की सेवा करासाठी हे स्वतंत्र प्रोव्हिजन होते कॉन्स्टिट्यूशनमध्ये, कलम 268A आणि केंद्र सूची जी आहे 7व्या परिशिष्टामध्ये केंद्राच्या अखत्यारीतले विषय, त्याच्यात 92C होती, तर हे वगळण्यात आले, काढून टाकण्यात आले घटनेतनं 101व्या घटनादुरुस्तीने. ओके, कशासाठी होते हे? सेवा करासाठी होते, पण आता सेवा कर हा GST मध्येच इन्क्लूड करण्यात आल्यामुळे या डिलीट करण्यात आले. ओके, आता हे जे कर आहेत वेगवेगळे, या करांचं वेगवेगळं क्लासिफिकेशन केलं जातं. पहिलं क्लासिफिकेशन काय की असे कर की जे केंद्र शासनाद्वारे आकारण्यात येणारे परंतु राज्यांद्वारे गोळा केले जाणारे आणि वापरले जाणारे, हे कलम 268 मध्ये आहे. म्हणजे काय बघा, आकारण्यात येणारे म्हणजे याचा अर्थ काय की तो कर किती प्रमाणात घ्यायचा, म्हणजे त्या कराचा दर आणि कशावर घ्यायचा हे ठरवणार केंद्र सरकार. ओके, सो केंद्र सरकार चौकट घालून देणार की बाबा इतक्या इतक्या याच्यावर इतका इतका कर घ्यायचा, या या वस्तूंवर किंवा या सेवांवर किंवा या याच्यावर जे काय असेल ते, हे केंद्र सरकार ठरवून देणार. पण एकदा ठरवून दिलं की केंद्र सरकारचा विषय संपला, गोळा करण्याचं काम करणार राज्य सरकार आणि वापरणार पण राज्य सरकारच. ओके, कलम 268 हे कोणते? हे असे आहेत, केंद्र सूचीमध्ये उल्लेख असलेले मुद्रांक शुल्क, स्टॅम्प ड्युटीज, याच्यामध्ये हुंडी. आता बघा, एक वेगळी जनरल स्टॅम्प ड्युटी जी आहे प्रॉपर्टी ट्रान्झॅक्शन्स वगैरे किंवा वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शन्स, ती तर राज्याच्या याच्यातच आहे. केंद्र सूचीमध्ये काही विशिष्ट स्टॅम्प ड्युटींचा उल्लेख आहे, त्या कोणत्या? उदाहरणार्थ हुंडी, धनादेश, विमा योजना, शेअर्सचे ट्रान्सफर, वचननामा वगैरे वगैरे यांच्याशी संबंधित जे मुद्रांक शुल्क आहे ते मुद्रांक शुल्क केंद्र सरकार त्याचे रेट वगैरे ठरवून देईल, कोणत्या ट्रान्झॅक्शनवर घ्यायचं हे ठरवून देईल, मात्र गोळा करण्याचं काम राज्य करतील त्यांच्या त्यांच्या भौगोलिक सीमांमध्ये आणि राज्य सरकारच तो कर वापरतील. ओके, पूर्वी याच्यामध्ये औषधं आणि प्रसाधन गृह साधनांचा समावेश होता, परंतु त्या कराचा समावेश आता GST मध्येच करण्यात आलेला आहे, त्यामुळे तो विषय संपला. आता इथे आपण बघितलं ना GST मध्ये कोणते कर गेले, तर त्याच्यात हे बघा औषधी व प्रसाधनांवरील उत्पादन शुल्क, हे पूर्वी असं असायचं की केंद्र सरकार ठरवून द्यायचं पण राज्य सरकार गोळा पण करायचे, वापरायचे पण, पण आता तो काढूनच टाकलेला आहे. त्याच्यामुळे आता तो त्याचा इथे काही संबंध नाही. म्हणजे इथे आता फक्त कोणत्या काही केंद्र सूचीमध्ये उल्लेख असलेल्या ज्या स्टॅम्प ड्युटीज आहेत त्या स्टॅम्प ड्युटीज केंद्र सरकार ठरवून देईल कसे आकारायचं, म्हणजे लेव्ही गोळा करण्याचं आणि वापरण्याचं काम मात्र राज्य सरकार करतील. हे जे कर असतात राज्यांमध्ये राज्य सरकार गोळा करतं, मात्र केंद्रशासित प्रदेशांमध्ये केंद्र सरकार गोळा करेल, कारण केंद्रशासित प्रदेशांमध्ये राज्य सरकार नसतंच, त्यामुळे तो काही विषयच नाही. ओके, मात्र हे कर भारताच्या एकात्मिक निधीमध्ये न जाता त्या राज्यांनाच वापरता येतील. हे बघितलंच आपण की ते राज्य गोळा करतील आणि राज्यच वापरतील. ओके, फक्त हा केंद्रशासित प्रदेशवाला आहे, हा मात्र केंद्राच्या याच्यात जाईल. दुसरा प्रकार, केंद्र शासनाद्वारे आकारण्यात येणारे, केंद्र शासनाद्वारेच गोळा केले जाणारे, मात्र राज्यांना देण्यात येणारे. तर इथे आता एक स्टेप वाढली. इथे आकारण्याचं काम केंद्र सरकार करतंय, गोळा करण्याचं पण काम केंद्र सरकार करतंय, मात्र गोळा केल्यानंतर ते राज्यांमध्ये केंद्र सरकार वाटून देईल. ओके, पहिलं काय होतं, केंद्र सरकार फक्त आकारत होतं, गोळा करणे वापरणे दोन्ही कामं राज्य सरकार करत होतं. इथे केंद्र सरकार आकारेल म्हणजे रेट ठरवून देईल, गोळा पण करेल, मात्र राज्यांमध्ये वाटून देईल. कोणतं? उदाहरणार्थ आंतरराज्यीय व्यापार व वाणिज्य व्यवहारांमध्ये वस्तूंच्या खरेदी विक्रीवर लावला जाणारा कर, याला इंग्लिशमध्ये असं आहे taxes on the sale and purchase of goods and taxes on the consignment of goods except as provided in article 269A. 269A मध्ये ज्याचा उल्लेख आहे, हां, 269A मध्ये ज्याचा उल्लेख आहे, 269A कुठे आला होता आपल्याला? नाही, इथे नाहीये. ठीक आहे. 269 एक लक्षात फक्त ठेवायचं याच्यामध्ये की 269 ए मध्ये ज्यांचा उल्लेख आहे, हा, ते वगळून इतर जी खरेदी विक्री होईल राज्या राज्यांमध्ये, ओके, त्याचं डिस्ट्रीब्युशन राज्यांमध्ये होईल. म्हणजे त्याचा रेट केंद्र सरकार ठरवून देईल, गोळा पण केंद्र सरकार करेल, मात्र राज्यांमध्ये वाटून द्यावं जाईल. मात्र याला अपवाद आहे वृत्तपत्र. ओके, सो वृत्तपत्र जे आहेत यांच्यावरचं कर असा डिस्ट्रीब्यूट होणार नाही. ओके, सो लक्षात काय ठेवायचं याच्यामध्ये, फक्त लक्षात हे ठेवायचं की आंतरराज्यीय म्हणजे एकापेक्षा जो दोन जास्त राज्यांमध्ये जे वस्तू सेवांचं दळणवळण होतं, पुरवठा विक्री व खरेदी होते, त्यांच्यावरचे कर मात्र 269 ए वाले सोडून, ओके, याच्यावरचा कर हा केंद्र सरकार ठरवून देईल, केंद्र सरकारच जमा करेल, मात्र राज्यांमध्ये वाटून देईल. याच्यापेक्षा जास्त लक्षात ठेवू नका, कॉम्प्लिकेटेड होईल. ओके, आता केंद्रशासित प्रदेश वगळून इतर राज्यांमध्ये गोळा केले जाणारे या करांचे निव्वळ उत्पन्न हे भारताच्या संचित निधीमध्ये जाणार नाही, तर संसदेने कायद्याने ठरवलेल्या तत्वांच्या आधारे राज्यांना वाटले जाईल. आपण बघितलं की ते जरी केंद्र सरकार लादत आकारत असलं, केंद्र सरकारच गोळा करत असलं, तरी सुद्धा ते केंद्राच्या संचित निधीमध्ये जाणार नाही, तर केंद्र सरकार म्हणजे संसदेने ठरवलेल्या कायद्याद्वारे राज्यांमध्ये वाटून देण्यात येईल. ओके, आता आपण परत येऊ याच्यावर 269 वर. या कलमात उल्लेख केलेले कर हे असे कर असतील की ज्यांचा समावेश कलम 269 ए मध्ये नाही. आता 269 मध्ये आंतरराज्यीय व्यापार व वाणिज्य यातील GSTचा समावेश आहे. ओके, सो 269 ए मध्ये काय आहे? GSTचा समावेश आहे. थोडक्यात काय की GST सोडून आंतरराज्यीय व्यापारावरचे इतर जे काही कर असतील ते याच्यामध्ये येतील. आणि जे GST जे आहेत 269 ए वाले आहेत, GSTचे आहेत, ते तर सेपरेटली GSTचं ठरलेलंच आहे की GST council असेल, ती शिफारस करेल, त्यानुसार कायद्याने ते वाटले जातील. सो GSTसाठी सेपरेट मेकॅनिझम आहे कसं वाटप करायचं. ते सोडून जे इतर तशा प्रकारचे कर आहेत त्यांचं वितरण या 269 नुसार होईल. Okay, right. या कलमात उल्लेख केलेल्या करामध्ये खरेदी व्यतिरिक्त कन्साइनमेंट याचाही समावेश आहे. मला वाटतं याच्यावर तुम्ही लक्ष देऊ नका, जरा जास्त कॉम्प्लिकेटेड होईल. ओके, आंतरराज्यीय व्यापार व वाणिज्य व्यवहारामध्ये GSTची आकारणी व संकलन हे आहे कलम 269 ए. मी ॲक्च्युली ते 269 मागे शोधत होतो, ए ते ॲक्च्युली पुढे आहे, इथे आहे. बघा 269 ए मध्ये काय आहे? 269 ए मध्ये आहे GST. Okay, right. GST हा आंतरराष्ट्रीय चुकून झालाय, इथे राज्यीय पाहिजे. आंतरराज्यीय व्यापार किंवा वाणिज्य व्यवहारात होणाऱ्या वस्तू किंवा सेवांवर आकारला जातो, आपल्याला माहित आहे. याद्वारे मिळालेला कर हा केंद्र आणि राज्यांमध्ये कशा पद्धतीने वाटला जावा याच्यासाठी वस्तू व सेवा कर कौन्सिल स्थापन करण्यात आलेली आहे. हे पण आपण बघितलं. याला काय म्हणतो आपण? GST council. ठीक आहे. ती GST council शिफारस करेल की बाबा हा जो GSTचा संपूर्ण कर येतो आहे केंद्र सरकारला, त्याचं राज्यांमध्ये, केंद्र आणि राज्यांमध्ये आणि राज्या राज्यांमध्ये कसं वाटप करण्यात यावं हे कोण ठरवेल? ही GST council ठरवेल. ती जी शिफारस करेल त्या शिफारसीच्या आधारे संसद कायदा करेल आणि त्या कायद्यानुसार GSTच्या उत्पन्नाची वाटणी केली जाईल. ओके, ठीक आहे. परत वस्तूंचं कोणत्या परिस्थितीमध्ये ॲक्च्युली वस्तू व सेवांचा पुरवठा होतो आहे, कारण बघा वस्तू व सेवा कर हा वस्तू व सेवांचा पुरवठा किंवा खरेदी विक्री याच्यावर असतो. सो पुरवठा झाला हे कसं मानलं जाईल याची जी डेफिनेशन आहे ही डेफिनेशन ठरवण्याचा अधिकार सुद्धा संसदेला देण्यात आलेला आहे. Right, okay. आता हे काय होतं, हे होतं नॉर्मल डिस्ट्रीब्युशन राज्यघटनेमध्ये दिलेलं. आता अजून एक डिस्ट्रीब्युशन आहे, ते म्हणजे वित्त आयोगाद्वारे वितरण होणारे कर. ठीक आहे. आता केंद्राद्वारे आकारले जाणारे, गोळा केले जाणारे मात्र केंद्र आणि राज्यांमध्ये विभागून देण्यात येणारे कर हे कलम 270 मध्ये आहेत. ओके. याच्यामध्ये केंद्र सूचीमध्ये उल्लेख असलेले सर्व कर आणि शुल्क म्हणजे टॅक्सेस आणि ड्युटीज यांचा या प्रकारे समावेश होतो. म्हणजे GST वगैरे सगळं सोडून द्या, हे याच्या व्यतिरिक्त अनेक असे कर आहेत ज्याच्यामध्ये केंद्र सूचीमध्ये उल्लेख असलेले सर्व कर. ओके. आता याच्यामध्ये कशाचा समावेश होणार नाही, ज्या करांच्या बाबतीत सेपरेट आधीच ठरवण्यात आलेलं आहे. आता उदाहरणार्थ GST आहे, तर GSTचं ठरलेलं आहे ना कसं करायचं, की GST केंद्र सरकार गोळा करेल, केंद्र सरकार आकारेल, त्याच्यानंतर GST council ठरवेल, शिफारस करेल, त्यानुसार संसद कायदा करेल आणि त्यानुसार त्यांचं डिस्ट्रीब्युशन ठरेल. म्हणजे काय, GSTच्या संदर्भाने स्वतंत्र तरतुदी आहेत, त्याचा इथे काही संबंध येणार नाही. मग थोडक्यात काय, जसं कलम 268, 69 आणि 69A याच्यामधले जे कर आहेत यांच्या डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीत स्वतंत्र तरतुदी आहेत, म्हणून ते सोडून जे इतर उरलेले कर आहेत त्या करांचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं हे ठरवेल वित्त आयोग म्हणजे फायनान्स कमिशन. ओके. आता कशाच्या बाबतीत ऑलरेडी वेगळ्या तरतुदी आहेत ते आपण बघितलं. 268 साठी वेगळी तरतूद आहे, 69 मध्ये वेगळी तरतूद आहे, 69A साठी वेगळी तरतूद आहे. त्याच्यानंतर 71 मधील कर आणि शुल्कावरील अधिभार, संसदेने कायद्याद्वारे विशिष्ट उद्देशांसाठी लागलेला उपकर म्हणजे सेस यांच्या बाबतीत स्वतंत्र तरतुदी आहेत. ओके, राईट, ठीक आहे. सो यांचा समावेश याच्यात होणार नाही वित्त आयोगाच्या शिफारशींच्या बाबतीत. हे सोडून जे इतर कर असतील जे केंद्राद्वारे आकारले जातात, गोळा केले जातात, त्यांचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं हे कोण ठरवेल, वित्त आयोग ठरवेल, फायनान्स कमिशन ठरवेल. बघा म्हणजे वाटतं कॉम्प्लिकेटेड पण तसं आहे पण सिम्पल. वित्त आयोग कोणते कर ठरवेल, कोणत्या करांचं वाटप ठरवेल, असे कर की ज्यांच्यासाठी काही स्वतंत्र तरतुदी नाहीत.
आणि जे कर केंद्राद्वारे आकारले जातात आणि केंद्राद्वारे गोळा केले जातात ते राज्यांमध्ये वाटायचे. ओके, या पद्धतीने. ओके, तर अशा पद्धतीने आहे. मग हे जे वित्त आयोग ठरवतं, या वित्त आयोगाचं कॉम्पोजिशन काय असतं, त्याच्या मेंबर्सची इलिजिबिलिटी काय असते आणि साधारणतः ते काय जनरल काम करतं, हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू. Right, thank you very much.